हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं राणी या ब्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. तर चला, आज ग्रीन टी नाही आहे कारण ग्रीन टीचं पॅकेट संपले, माझ्या आठवणीतच नाही आहे. त्यामुळे आज मी चहा बनवणार आहे आणि तुमच्याशी थोड्याशा गप्पा पण मारणार आहे. तर जानेवारी म्हणजे नवीन वर्षाचा पहिला महिना, जानेवारी महिना आणि एक तारीख आहे आज. तर आजच्या दिवसापासून काहीतरी वेगळी सुरुवात करूया की मी किचनमध्ये असताना थोडेफार तुम्हाला शूट म्हणजे व्हिडिओ दाखवल. तर चला, पहिलं चहा बनवायला आपण घेऊया. पातेलं शोधत होते. ते पातेलं चहासाठी, हे पातेलं दुधाचं आहे आणि दूध काढून घेते मी. पाणी बिलकुल वापरत नाही, मला नुसत्या दुधाची चहा आवडते. एकतर थोडीच घ्यायची आणि एकच टाइम घेते, पण आत्ता संध्याकाळी पण आज घेते, कारण ना तुम्हाला सांगितलं मी आत्ताच माझ्याकडे ग्रीन टीचं पॅकेट नाही आहे त्यामुळे. तर इकडे चहा टाकलेली आहे आणि चहामध्ये तुम्हाला मी दाखवणार आहे मी. ही आहे विलायची पावडर, सुंठ पावडर दोन्ही मिक्स केलेली आहे आणि त्याचं असं पावडर बनवलेली आहे अशी. तर ती थोडीशी टाकून घेते मी, जास्ती नाही टाकत आहे, थोडीशीच टाकते. हे बघा एवढीच, कारण माझ्या एकटीचाच एक कपच चहा असतो ना, त्यामुळे. चहा पावडर जे सोसायटी चहा आहे, मी आत्तापर्यंत रेड लेबल वापरत होते कारण रेड लेबलमध्ये मसाला असायचा आणि त्याचीच टेस्ट आवडायची मला. कित्येक वर्ष, पंधरा सोळा वर्ष मी तीच चहा वापरली. परंतु मी पहिल्यांदा मला सजेस्ट केलं माझ्या फ्रेंडनी की तू सोसायटी एकदा वापरून बघ. परंतु सोसायटीमध्ये मसाला चहा पण येते, ती आणते मी आणि प्लेन काय आणते आणि दोन्ही मिक्स यूज करते मी. आणि कधीतरी ही मसाला पण टाकते. आज मला थोडंसं कणकण वाटत आहे म्हणून थोडा मसाला टाकलेला आहे, जेणेकरून मला ठीक वाटेल, बरोबर की नाही.
त्यामुळे मस्त चहा उकळतीये. तर मी खाली गॅसला फूक मारते, चहाला नाही बरं का, कारण आपल्या तोंडातले बॅक्टेरिया जातात. भले ते मला एकटीलाच प्यायची, परंतु तशी सवय लागली ना तर कदाचित आपण दुसरे आले आणि त्यांना पण चहा टाकली तसंच फुकत राहिलं तर, म्हणून गॅसला खाली फुकायचं पण चहाला नाही. कसं तर हे बघा, ही आहे मिठाई. आणि तुम्हाला मी म्हणते ना, माझ्याकडे हमेशा चितळेची मिठाई असते. आणि ह्या वेळेला जे आहे ना, कलाकंद आणलं होतं मी. कलाकंद तुम्हाला दाखवायचं आणि द्यायचं पण राहिलं, तेवढ्यात ते संपलं. कारण कलाकंद तुम्हाला माहिती आहे दुधाचा पदार्थ असतो आणि तो लगेच संपवायचा असतो. आणि मी पावशेरच आणलं होतं, त्याच्यामध्ये ती चार ते पाचच वड्या आल्या होत्या आणि ते आम्ही दोन टायमिंग खाल्ले तर संपून पण गेले मुलांनी मी. तर ह्या ज्या आहेत ना, ह्या ह्याच्या वड्या आहेत, खोबरं आणि काय बोलतात तीळ गूळ असं सगळं मिक्सवालं आहे. ती तिळाचीच ओडी म्हणतात ह्याला, तिळाची ओडी आहे आणि ती आणलेली आहे. तर हां, तुम्हाला देण्यासाठी मी ही केले, तरी पण हे घ्या. मस्त गुलाबी थंडी पडत आहे तर तिळाचे पदार्थ खावे, त्यामुळे तोंड गोड करा आणि मस्त. म्हणजे मी तर पाडव्यालाच तुम्हाला शुभेच्छा देणार आहे आणि मी अजूनपर्यंत कुणालाही शुभेच्छा दिलेल्या नाहीयेत. फक्त ज्यांनी मला मेसेज केले त्यांना रिटर्न देणं आपलं गरजेचं असतं, नाही तर समोरच्याला वाटतं किती ॲटिट्यूड आहे, विश पण नाही करत, रिप्लाय पण नाही देत, असं होतं. म्हणून नाहीतर ना मी मला नाही आवडत, मी शक्यतो पाडव्यालाच शुभेच्छा देते, कारण आपण हिंदू आहोत आणि हिंदू ध धर्मानुसार आपलं नवीन वर्ष कधी स्टार्ट होतं पाडव्याला, तर त्याच वेळेला द्यायच्या, बरोबर की नाही. परंतु कुणाला दुखवायचं पण नाहीये, ज्याची त्याची मर्जी, बरोबर की नाही. तरी पण तुम्हाला तोंड गोड करा आणि मस्त तिळाच्या वड्या खावा. तर मला चहा घ्यायची म्हणून मी काही खाणार नाहीये, खाऊन तुम्हाला दाखवणार नाहीये, बरोबर की नाही. कारण की मग माझी चहा पिण्याची जी <clears throat> उत्सुकता आहे ना ती जाईल, बरोबर की नाही. तर इथं बघा मस्त चहा असा उकळत आहे. तर हे बघा एकटीचा चहा आहे माझा हा, आणि मला जेवढा लागतो तेवढाच बनवते, कारण मी खूप थोडा चहा पिते. पण आता घशाला थोडंसं हे होते माझ्या, म्हणून घेते, त्याच्यात अद्रक वगैरे घातलेलं असतं. आणि मी तुम्हाला म्हटलं तसं शुगर फ्रीच्या गोळ्या मी त्यात साखर टाकलेली नाही आहे, फक्त चहा पावडर, दूध आणि हे घातलेलं आहे, थोडा तो मसाला, बरोबर की नाही.
आपल्याला खोटं बोलायची गरजच नाही आहे, कारण मी जी करते, जी आहे ती दाखवते. मी ना दाखवते एक, बोलते एक, असं नसतं माझं. आणि त्यामुळे मी जशी आहे तशी आहे बाबा. तर मस्त अशी चहा झालेली आहे. मी आता चहा गाळून घेते. भांडे तिकडे ठेवलेत ना, इथले उचलून इथं असतात, जाळी उचलून तिकडे ठेवली त्यामुळे. आता बघा तुम्ही, फक्त दोन घोटाची चहा आहे याच्यामध्ये, फक्त दोन घोट. एवढी आटली आहे चहा, मी तुम्हाला दाखवते पण. उगं प्यायची म्हणून प्यायची आहे ती मला, नाहीतर असं काही हे नाही. तर चला मस्त चहा घेऊया आपण. हे बघा किती थोडीशी आहे, दिसते का तुम्हाला? दिसत पण नसेल. हे बघा किती थोडीशी आहे, कपाच्या बुडालाच आहे. बरोबर आहे ना? मी खूप कमी चहा पिते. बघा कसं मला काय झाले काय समजत नाहीये, पण घशाला मला त्रास होतोय. तर चला मी चहा घेते आणि भेटते. चहा झालेली आहे घेऊन. जसं की ती एक कमेंट्स आली होती ना की मी कुणाला खातानी पितानी असलं की ब्लॉग बघत नाही, असं परत कुणी म्हणायला नको, म्हणून मी चहा घेताना स्टॉप केलं आणि चहा घेतली आणि नंतर तुमच्याशी गप्पा मारते. काय होतं माहिती आहे का, काही लोकांना अशी सवय असते की काहीतरी शोधायचं आणि त्या व्यक्तीला टार्गेट करायचं किंवा काहीतरी बोलायचं असं चाललेलं असतं, परंतु आपण आपलं सोडायचं नाही. कुणाला काय आवडतं ह्याच्याशी काही घेणं देणं नाही आणि मी माझी लाईफ तशीच जगत आहे, तुम्हाला खरोखर सांगते. कुणाला काय आवडतंय माझ्यात, मी या गोष्टी करण्यामध्ये इंटरेस्ट देत नाही. मला स्वतःला वैयक्तिक काय आवडतं, मला कशात समाधान भेटतं आणि मी कशी वागले आणि माझे मला स्वतःला ठीक वाटेल एवढंच मी बघत असते. मी बाकीचे कुणाचं काहीच म्हणजे हे करत नाही आणि कुणाला माझ्या वागण्यामुळे त्रास होईल असं पण मी प्रयत्न करते की होऊ नये माझ्याकडून तसं, की माझ्या वागण्याचा कुणाला तरी त्रास होऊ नये. परंतु नक्कीच माझ्या मुलांना माझ्या वागण्याचा खूप त्रास होतो. मी एक खूप वाईट आई आहे आणि मुलांना टॉर्चर करते, मुलांना त्रास देते, मुलांना आझादी देत नाही. मुलांचं म्हणजे सतत बंधनात ठेवायला आवडतं. काय करू आता, आहे सवय तशी मला, काय करणार ना, बरोबर की नाही. जसं एका आईला मुलं बदलता येत नाही, बरोबर ना, एका आईला जशी मुलं बदलता येत नाही तसं त्या आता मुलांकडे पण ऑप्शन नाहीये, त्यांना काही आई बदलता येणार नाही, बरोबर ना. आणि बदलायची असेल तर बदलू शकतात बाबा ते, बरोबर की नाही. सुखाने मला बदलू शकतात, ज्याच्यामध्ये तुमचं सुख असेल आणि ज्याच्यामध्ये तुम्हाला आनंद भेटेल आणि जी आई तुम्हाला सगळं फ्रीडम देईल, जी आई तुम्हाला आझादी देईल, पाहिजे तसं जगू देईल ना, तशी आई जर तुम्हाला भेटत असेल तर नक्कीच तुम्ही शोधा, खरोखर शोधा. एकाने तर शोधले, बरोबर की नाही, एकाने तर शोधलीये, आता दुसऱ्यानी पण शोधावी, बरोबर ना. कारण जी आपल्याकडे असते ना, जी आपल्याकडे असते ती आपल्याला कधीच आवडत नसतं आणि ती आपल्याला कधीच चांगलं वाटत नसतं. आपण हमेशा दुसऱ्यांकडे बघून जळत असतो, मग ती माणूस असो किंवा वस्तू, बरोबर ना. कारण ना मला कधी नाही जमलं, मला दुसऱ्यांचे आईवडील नको आहेत, मला दुसऱ्यांचे आईवडील किती चांगले आहेत असं पण नको, मला माझेच आईवडील पाहिजे. भले ती मला मारायची, टॉर्चर करायची माझी आई, परंतु मला तरी पण मला तीच, मला पुढच्या सात जन्मात सुद्धा मला तीच आई म्हणून पाहिजे. कारण ना आज मी ज्या परिस्थितीमधून जातीये, आज मी जी भोगते ना त्याच्यावरून मला कळतंय की माझ्या आईला चीड का यायची, माझी आई मला मारायची का, माझ्या आईला माझा राग का यायचा. मी उलट उत्तर दिलं की ती मला लगेच मारायची. मी जास्त बोलायची नाही, पण कदाचित एखादा शब्द कधी बोलले तर मला मारच भेटायचा. तर आज त्या कुठल्या तरी त्या गोष्टीची जाणीव होती मला की यार खरंच म्हणजे माझं चुकत होतं त्यावेळेला, कदाचित माझं खरोखर चुकत होतं की मी उलट उत्तर देत होते आणि त्या आईला किती त्रास होत असेल की आपलंच मूल आपल्याला उलट उत्तर देते, अपमान करते, एक अशी फिलिंग तिला येत असेल. कारण आज मी भोगते त्या गोष्टी सगळ्या माझी मुलं माझ्यासोबत करतात. म्हणतात ना कर्म रिटर्न रिटर्न कर्म हे फिरून रिटर्न येतं, तसंच माझ्या बाबतीत झालेलं आहे. जी मला जे आज काही त्रास होत आहेत हे कदाचित माझ्या पापाचे फळं आहेत असं म्हणलं तरी हरकत नाही, बरोबर की नाही. कारण हां, मी वडिलांना उलट बोलायचे, कारण माझ्या वडिलावरती माझा इतकं जीव होता आणि माझ्या वडिलांचा पण माझ्यावरती होता आणि ते लाडाने मी त्यांना बोलायचे. तर ती बऱ्याचदा आई म्हणायची की लाड भवन लाड भवन, तुम्ही काहीच बोलत नाही, तुम्ही हेच करत नाही. माझ्या वडिलांना मी उलट बोललं तर माझे वडील हसून सोडून द्यायचे. त्यांना कुणी काही जरी म्हणलं ना की तुझी मुलगी अशी बोलते तरी सुद्धा ती काय म्हणे जाऊ दे, नाही का. त्यांनी कधी मनावर घेतलं नाही, त्यांनी मनाला लावून घेतलं नाही, मला मार दिला नाही आणि त्यांनी बोलून पण दाखवलं नाही की तुझ्या बोलण्याचा मला त्रास होतोय. पण खरोखर चला परत सचिन म्हणून इथं परत प्रॉमिस मोडले असं नाही आहे.
कसं सांगू आणि कुठल्या ह्याच्यात व्यक्त होऊ हेच कळत नाही. मला खूप त्रास होतोय, पण ह्या त्रासातनं मुक्त होण्यासाठी माझ्याकडे एकच पर्याय आहे, वेळेची वाट बघणे. बरोबर की नाही? एकतर मुलं सुधारण्याची वेळेची वाट बघणं, नाहीतर माझी शेवटची वेळ येण्याची वाट बघणं, एवढंच माझ्याकडे आहे. बरोबर ना? तर माझ्याकडे एवढेच पर्याय राहिलेले आहेत. बघू आता जसं असेल तसं असेल, बरोबर ना? तर माझे वडील मला कधीही करायचे नाही, पण जाणवतं मला आज की त्यांना पण वाईट वाटत असेल. तर मी खरोखर मनापासून माझ्या आईवडिलांना माफी मागते की मी कधी जरी तुम्हाला उलट सुलट बोलले असेल तर त्याचं कर्माचं फळ मला भेटलेलं आहे माझ्या मुलांच्या रूपामध्ये. कारण आज माझी मुलं मला उलट बोलतायत, आवाज चढवून बोलतायत, उद्धंडपणाने बोलतायत, अपमान करतात, तर ती कुठंतरी माझी कर्माची फळं आहेत आणि आहेत बाबा. मी मान्य पण करेन, स्वीकार पण करेन त्या गोष्टीचा, कारण की मी आईला कमी पण वडिलांना जास्ती बोलले. आणि कुणाचं ना कुणाचं आपण मन दुखवणं हे तर आपल्याला फेडावंच लागतंय आणि ती फेड सुरुवात आहे, परंतु ही कुठंतरी ह्याचा शेवट होणार. तुम्हाला असं वाटत असेल ही असं का बोलती, पण काल थर्टी फर्स्ट होतं संध्याकाळी. तुम्हाला तर मुलाला बाहेर जायचं होतं मित्रांसोबत, जाऊ नाही दिल्यामुळं त्यानं जेवण पण केलं नाही, पाणी पण भरू लागलं नाही, मोबाईल बघत बसला. आणि नंतर म्हणजे कॉल आला आणि कॉलवरती मी माझ्या फ्रेंडला बोलत होते की त्यांनी तिकडून विचारलं जेवण वगैरे झालं का, मुलाचं जेवण झालं का, असं विचारल्याच्या नंतर मी सांगितलं की नाही, तो जेवला नाही आणि त्याचं त्याला मी मित्रांसोबत जाऊ दिलं नाही पार्टीला, म्हणून तो जेवला नाही. तर लगेच उद्धटपणाने जोरजोरात बोलायला लागला, हे करायला लागला. मग ते तिकडून म्हणले पण की नाही का ठीक आहे म्हणे, मी समजावून सांगतो, दे त्याला फोन. मग मी त्या त्याला फोन केला तर लगेच तो म्हणे नाही मला कोणाशी बोलायचं. म्हणजे एक विचार करा, आपण घरातल्यांचा तर करतोच करतो, पण बाहेरचा एवढं मोठा व्यक्ती आपल्याला बोलतोय, समजून सांगण्याचा प्रयत्न करतोय, तो मम्मीचे फ्रेंड आहेत चांगले आणि कित्येक वर्षापासून आतापर्यंत कितीतरी त्यांनी हे केलेलं आहे, सपोर्ट केलेलं आहे, समजून घेतलेलं आहे, बरोबर की नाही? त्या व्यक्तीला हा म्हणतो की मला बोलायचं नाही, त्यांचा पण अपमान केला. आणि नंतर मग मी फोन ठेवून दिला आणि मा माझा पण अपमान झाल्यासारखा झाला. मग मला वाईट वा वाईट वाटलं, मी रडले फ्रेंड्स रात्री, खोटं नाही बोलत, मी रडले. तिथून हॉलमधून उठले आणि रडत रडत बेडमध्ये येऊन मी गपचूप पडून राहिले.
परंतु ह्याला वाटलं नाही की आई आपली दुखावली गेली आहे, तिला सॉरी म्हणावं, तिला चुकले म्हणावं. नाही, ही आवाज चढवून बोलला, एवढा अपमान केला. म्हणून मला वाईट वाटलं कुठंतरी की यार मुलं अपमान करायला लागल्यात क्षणाक्षणाला, मुलं क्षणाक्षणाला अपमान करतात, म्हणून वाईट वाटलं मला त्या गोष्टीचं आणि मी रडले. आणि त्याच्यासमोर बसून जरी रडले तरी त्याला काही फरक पडत नाही. पण मी तिथून उठून येऊन इकडे बेडमध्ये रडत होते. तो मोबाईल ठेवायला आल्याच्या नंतर त्यानं बघितलं मी रडते, पण तर तरी पण तो म्हणला नाही मला की का रडतीये, सॉरी मम्मी, जाऊ दे, चुकलं, रागात बोललो. नाही, तुम्हाला सांगते कधीही सॉरी म्हणतच नाही, कधीही सॉरी म्हणत नाही. तुम्हाला सारखं वाटत असेल की यार, पण नाही अहो, मुलं खरोखर खूप त्रास होतोय, माझ्याकडे पर्यायच नाही, मला सुचत नाहीये काय करू ते. कधी कधी वाटतं असं की यार हे सगळं सोडून मी कुठेतरी निघून जाऊ, आणि खरोखर मनातून वाटतं की कुठेतरी नक्कीच निघून जाऊ. ज्या मुलांसाठी मी जीवाचं रान करते, ज्या मुलांसाठी मी एवढं सगळं करते, कष्ट करते, मरमर करते, अक्षरशः मी स्वतःला बघत नाही फ्रेंड्स. खरोखर सांगते, मी स्वतःला बघत नाही, स्वतःला जास्ती लक्ष देत नाही. फक्त एकच विचार राहते, मला काम करायचंय, मला हे करायचंय, मला ते करायचंय, सतत हे माझ्या डोक्यात असतं. घरातलं काम, बाहेरचं काम, सगळं आणायचं, द्यायचं, घ्यायचं, किती टेन्शन असतं. वरून मला दोन शब्दांचं ह्यांचं सुख नाहीये मुलांचं. मला समजून घेतच नाही की मी बोलले, जरा मी बोलले, आता फक्त जाऊ दिले नाही म्हणून विचार करा, पार्टीला जाऊ दिलं नाही म्हणून. दिवसभर तर हा बाहेरच असतो, पण संध्याकाळी पण आल्यानंतर घरी नकोय का, मला मित्र मैत्रिणी नाही आहेत का? तुम्हाला सांगते अक्षरशः कालचा थर्टी फर्स्टचा दिवस, मी खोटं नाही बोलत, मी ना घरात ना नॉनव्हेज बनवलं, ना मी बाहेरून काय मागवलं, ना मी वैयक्तिक स्वतः बाहेर कुठं गेले, काय ना आमचा केक वगैरे कापणं कापण्यात झाला ना, जी काही झालं ना ती ऑफिसमध्येच झालं. ऑफिसमध्ये सेलिब्रेशन झालं, पार्टी दुपारीच ठेवली, कारण संध्याकाळी लोक सहसा वेगळ्या पार्ट्या असतात, म्हणून त्यांनी ना पार्टी सहसा डेलाच ठेवतात, दिवसाच ठेवतात. तर पार्टी वगैरे कालच झाली. तर तुम्हाला सांगते दुपारीच्याच टायमिंगमध्ये सगळं आवरून घेतलं. दुपारच्या नंतर पार्टी होती, डायरेक्टली आम्ही तिथं म्हणजे नाही का जेवण वगैरे केलं, सगळं केक वगैरे कट केला, सगळ्यांना विश केलं आणि आम्ही तिथून वापस बाहेर आलो. तिथून मी जे आले परत कुठं गेले नाही. माझ्या मैत्रिणी एवढ्या मला फोन करत होत्या की चल आपण इकडे पास काढले, तिकडे पास काढले, तिकडे जाऊ, तिकडे जाऊ. नाही म्हटलं, मी आत्तापर्यंत कधीही तुम्हाला सांगते माझ्या मुलांना सोडून गेलेली नाही.
माझ्या फक्त मी पार्ट्या जर अटेंड करत असेल ना तर माझ्या ऑफिसच्या पार्ट्या असतात, तिथं माझा नाईलाज असतो, मी ह्यांना घेऊन जाऊ शकत नाही. त्यामुळे मी तिथल्या पार्ट्या फक्त करते, कारण ती खूप गरजेचं असतं. एखाद्या वेळेला नाही नसलं ना आपण तिथं तर काही नाही, परंतु आपण तिथं असताना सुद्धा आपण निघून यायचं पार्टी सोडून, हे चुकीचं वाटतं आणि चुकीचं असतं म्हणून मी जाते. मी शक्यतो अशा बाहेर पार्ट्या करणं हे करणं हे करत नाही, परंतु तुम्हाला सांगते आजचा दिवस दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीस माझ्या आयुष्यातलं खूप खराब वर्ष गेले आणि आता दोन हजार पंचवीस ही फक्त मी स्वतःसाठी जगणार आणि स्वतःचा विचार करणार. मी आता कुणाचा विचार करणार नाही. मला जर खूप जास्ती त्रास व्हायला लागला तर मी घरसुद्धा सोडून जायला कमी करणार नाही आणि खरोखर करणार, जाणार. मला नको ही त्रास, आता नाही सहन होत मला, कारण खूप सगळ्या ह्याच्यातून गेले, आता मला हे नकोय. आता मी एकच माझ्याकडे पर्याय आहे की मी कुठंतरी घर सोडून दुसरीकडे जाऊन हे करणे, स्वतःचा विचार करणे, स्वतःसाठी जगणे, स्वतःच बघणे. तर चला फ्रेंड्स, तुम्हाला वाटणार वाटणारच आहे की हिनं परत रडलेला व्हिडिओ टाकला, पण माफ करा, काय करू, मला सहनच होत नाही ह्या सगळ्या गोष्टी. आणि मी आता तुम्हाला चला जाऊ दे, तरी पण चला मस्त खा, स्वस्थ राहा आणि आपापली काळजी घ्या. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. जर.